नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये, जिथं हे इंजिनवर चालणारं आधुनिक तीन पासवालं कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र शेतकरी बांधवांना सर्वच पिकांच्या म्हणजे आपल्या सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त असे हे आधुनिक तीन पासवाले कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आपण या ठिकाणी बनवले. तर चालवण्यास सहज, सोपे, मजबूत, आधुनिक असे हे कोळपणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. दोन चाकांमधला आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्ही कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं तर हे जे शेतकरी बांधव आहेत हे बीड, कडा, आष्टी या ठिकाणाहून आपल्याकडे आले होते. तर त्यांना त्यांच्या गरजेप्रमाणे जसं हवं तसं कोळपणी यंत्र आपण या ठिकाणी बनवून दिलेलं आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आहे. तर तुमच्या भागात जशी पेरणी असेल तर त्या त्या पद्धतीने आपण या ठिकाणी कोळपणी यंत्र बनवून देतोय. तर तुम्हाला जसं चालवायचं त्या पद्धतीने तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. तुम्ही जी पण तुमची पेरणी साईज असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, त्याच्यानुसार तुम्ही दोन चाकांमधला आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीचं काम तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर दोन तासात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी होते. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर तीन पास आपण पाठीमागे जोडलेल्या, तर तुमची जशी पेरणी असेल त्यानुसार तुम्ही एक पास, दोन पास किंवा तीन पासा लावू शकता. दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करू शकता, पासांमधलं अंतर वगैरे पण तुम्ही कमी जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. वसन काढा मॅनेजर. तर वसन काढायसाठी रेस सोडली की मशीन बंद करायची नाही, जागेवर थांबते. वसन काढलं परत रेस दाबली की मशीन पुढे जाते. तर असं प्रकारे क्लच मेकॅनिझम वरती ते ऑपरेट होत आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा.
तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर दोन चाका तीन पासांमधलं अंतर ॲडजस्टेबल आहे आणि डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र असल्यामुळं शेतकरी बांधवांना जसं पाहिजे तसं अवजार आपण या ठिकाणी बनवून देतो आणि होलसेल किमतीत देतो. त्याच्यामुळं डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं असते आपलं. तर डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल.